शिरोळ तालुक्यातील मजरेवाडी येथील कैलासवासी दर्शन अंकलंक कोले यांचे पुणे येथे एका वर्षापूर्वी अपघात झाला. या अपघातात कोले यांचा मृत्यू झाला. दर्शन स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या चळवळीतील एक खंदा कार्यकर्ता होता. त्यामुळे दर्शन कोले याची आठवण जपण्याचा व दर्शनच्या इतरांना उपयोगी पडण्याच्या स्वभावाप्रमाणे येथील सरकार युथ फाउंडेशन यांच्यामार्फत प्रथम स्मृती प्रित्यर्थ रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी उपस्थित प्रमुख मान्यवर माजी खासदार राजू शेट्टी यांनी दर्शनाच्या कामाची धडपड आणि चळवळीत काम करणाऱ्या सच्च्या कार्यकर्त्याला आम्ही मुकलो. दर्शन आज जरी आमच्यात नसला तरी त्याच्या आठवणी कायमस्वरूपी आमच्या सोबत आहेत, असं शेट्टी यांनी सांगितलं. तसेच यावेळी अनेक मान्यवरांनी मनोगत व्यक्त करून दर्शनच्या आठवणींना उजाळा देत अश्रू अनावर झाले. या शिबिरास पंचायत समितीचे माजी उपसभापती सचिन शिंदे, सौरभ राजू शेट्टी, सरपंच सौ संगीता बापूसो परीट, माजी सरपंच नंदकिशोर पाटील, माजी उपसरपंच दिनकर नरुटे, रवींद्र नरुटे, सुरेश गवंडी, अनिल पाटील, महावीर हिरुकडे, भीमराव गवंडी, अण्णासो कागले, रवी खुरपे, अण्णासो खुरपे, शेखर कागले, अजिंक्य नरुटे, प्रीतम गवंडी, सुनील चौगुले, प्रकाश नरुटे, अकलंक कोले व दर्शनचे मित्र मंडळी आणि आर डी ग्रुप उपस्थित होते. रक्तदानासाठी आदर्श ब्लड बँक सांगली यांचं सहकार्य लाभलं. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.